पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज पुण्यातल्या रेसकोर्सवर प्रचार सभा होती आणि त्यासाठी रेसकोर्स परिसरात भाजपकडनं रस्त्याच्या दुतर्फा फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. मात्र भाजपच्या या फ्लेक्समध्येच पुण्यातील एका सुशिक्षित बेरोजगार तरुणानं मोदींना प्रश्न विचारणारे काही फ्लेक्स लावल्यानं गोंधळ निर्माण झाला. पोलिसांना ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तातडीनं त्यांनी हे फ्लेक्स उतरवत बाजूला ठेवले. विशेष म्हणजे या फ्लेक्सवर फ्लेक्स लावणाऱ्यानं त्याच्या नावाचाही उल्लेख केलाय. याचाच आढावा घेतलाय मंदार गोंजारी यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यातील रेसकोर्सवरती जी सभा होतीये त्या रेसकोर्सच्या सगळ्या परिसरामध्ये हे असे फ्लेक्स भारतीय जनता पक्षाकडून लावण्यात आलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांचे फोटो या फ्लेक्सवरती आहेत. मात्र या फ्लेक्सच्या मध्येच विरोधकांकडून म्हणा किंवा एका तरुणाकडून म्हणा फ्लेक्स लावण्यात आले आणि काही प्रश्न विचारण्यात आले आणि यामुळं पोलिसांची मात्र मोठी तारांबळ उडाली. पोलिसांकडून हे जे फ्लेक्स आहेत ते अशा स्वरूपामध्ये खाली काढून बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर आपण पाहिलं तर संपूर्ण या रस्त्यावरती रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींचे फ्लेक्स पाहायला मिळत आहेत. मात्र मध्येच काही प्रश्न विचारणारे महाराष्ट्रातील उद्योग इतर राज्यांमध्ये का गेले असे प्रश्न विचारणारे किंवा बेरोजगारीवरती प्रश्न विचारणारे फ्लेक्स लावण्यात आलेले होते. आणि आपण जर पाहिलं तर हा फ्लेक्स अशा मजकुरासह आहे की महाराष्ट्र हा दिल्ली समोर झुकत नाही हे लक्षात ठेवा. एक सुशिक्षित बेरोजगार पुणेकर आयुष दीपक कांबळे आणि खाली या तरुणाचा मोबाईल नंबर देखील त्यांनी दिलेला आहे. तर हा जो फ्लेक्स आहे तर तो पोलिसांनी आणि महापालिकेच्या पथकाने खाली काढून अशा स्वरूपामध्ये बाजूला ठेवलेला आहे. आणि असेच फ्लेक्स म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून हे जे काही फ्लेक्स दोन्हीकडे लावण्यात आलेले आहेत त्याच्या मधोमध लावण्यात आलेले होते आणि त्यामुळं पोलिसांनी याची दखल घेतली. या सगळ्या रेसकोर्सच्या परिसरामध्ये कालपासून पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे आणि या बंदोबस्तामध्ये असे फ्लेक्स लावण्यात आल्यामुळं अर्थातच पोलीस दलामध्ये याची चर्चा होतीये. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.